हा, तर पूजा मॅडम, ह्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? हा?
अरुण फिरून पूजा दिदी.
नाही नाही, मी एक दिवस मटन पूजाच्या हातचं 100% खाणार आहे.
अहो माझ्याकडे कुठं?
पूजा चारणार ना मला? येस.
ते बकरा आणि पाणी घाल. नाही नाही नाही, ह्याच्यातलं घाल, ह्या रश्श्याच्या ह्याच्यातलं.
सांडशील की खाली? स्वतः आग चांगली लावलीस की बाहेरपर्यंत आल्या.
तुमच्या उपयोगी आहे ना आग.
बघितलीस का लाकडाचा फरक बघितलीस का? बघा इथं मस्तपैकी सुक्क मटण झालेलं आहे आणि इथं बिर्याणी पण होतच आलेली आहे. उकळी फुटलेली आहे बिर्याणीला आणि सुक्क मटण मस्त बघून तोंडाला पाणी आलेलं आहे बायकोच्या माझ्या.
शिजायची आग आम्ही लावणार, तोंडाला पण आमच्याच पाणी सुटणार. तुम्ही फक्त बघायची काम करणार.
मग आम्ही काय करणार?
हा सज्जन गडातलं नाही का म्हणतात.
हा, तर पूजा मॅडम, ह्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? हा?
अरुण फिरून पूजा दिदी.
नाही नाही, मी एक दिवस मटन पूजाच्या हातचं 100% खाणार आहे.
अहो माझ्याकडे कुठं?
पूजा चारणार ना मला? येस.
ते सांग आधीच सांग.
नाही, कधी पण चारू दे, कधी बी चारू दे, तयारी आपली खायची, फक्त शनिवार नसावा. संपवलाच? अरे थोडं त्या शेजारी त्या प्रतुल्यासाठी तर ठेवायचा होतास. प्रतुल्या आता काय रे, अभी कुछ नहीं रहा तेरे लिए.
एक बहुत राज की बात है, बाद में बताऊंगा.
तर आता इथं निवदाची तयारी चालू आहे. तर इथं काळीज, चपाती आणि अंड आणि बिर्याणी ठेवलेली आहे.
अरे रेडी आहे ना, चला निवड दाखवून येऊया पहिला. चल ग.
आता बाकी पण काय काय ठेवणार आहे त्याच्यात आणि निवद दाखवायचं आहे. तर इथं जवळपास बिर्याणी शिजत आलेली आहे पूर्णपणे, पाहू शकता. स्वाती मॅडम मस्त भात भात अजून जरा फुलायला पाहिजे बरं का यात.
त्याच्यातलं पाणी थोडस ठेव. फुलणार की.
ए हे बघ, कोंबड्याचं पुढं आणि कोंबडीचं माग.
ते आहे की ते ठेवतंय की
अहो बाहेर निघाला.
ही बाळ शूटिंग करताना हे येत नाही मधी.
नाही
येते केबल इथे की.
नाही.
अरे बरोबर कॅमेऱ्याच्या मध्ये दिसायला लागलाय.
अरे हे बघ की कॅमेऱ्याच्या मध्येच आहे की केबल. मोबाईल आता पडला असता. <laughs> तर मी आणि स्वाती आता मस्तपैकी बायकोनी स्वयंपाक, बायकोनी नाही, तिघी
सगळ्यांनी मिळून केलाय.
जावांनी मिळून स्वयंपाक केलेला आहे.
फक्त फोडण्या ज्यादा मी.
हा, आणि फोडणी घातलेली आहे आणि ही नेहमीच फोडणी घालत असत्या बऱ्याच गोष्टींमध्ये, <laughs> समजून घ्या.
बिना फोडणीचं नाही झालं असं तुम्ही असं.
तर मागं बघा, मागचा व्ह्यू बघा, तुम्ही बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, मागचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे.
हो हो हो, तुम्ही आमच्यामध्ये किती आग लावली तरी आग लागणार नाहीये, त्यामुळे आग लावायचा प्रश्नच नाही, कारण वरतून पाऊस पडणार आहे आता.
तर होय, वातावरण झाले पावसाचं, खरं मागच्या डोंगरावरून नाही म्हणून तुम्हाला मागं डोंगर दाखवत होतो. तर खूप छान वातावरण आहे आणि खूप मस्त एन्जॉय करायला आम्ही सगळेजण. तुम्ही हे छान व्हिडिओ बघतालच, या व्हिडिओचे जवळजवळ 3 ते 4 पार्ट तर कमीत कमी येतील असं मला वाटतं, कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आणि आता मस्त वारं सुटलेलं आहे, गार वारं सुटलेलं आहे, कारण की पलीकडच्या डोंगरावर बहुतेक पाऊस पडतोय असं जाणवते.
छान वाटतंय, मस्त वार येतंय.
तर खरंच ही पार्टी म्हणण्यापेक्षा ही जी आमची यात्रा आहे खरंच एवढी छान, एवढं प्रसन्न वाटते ना, सगळे फुल एन्जॉय करतात बघा, आमच्या लहान पोरांपासून ते मोठ्यांपर्यंत मस्त एन्जॉय करतात. आणि हे असं काहीतरी वर्षातनं एकदा पाहिजेलच हो, जरासं हटके, जरा काहीतरी रेग्युलर घराचं तर काय.
परिवारासंग एन्जॉय करणं तो वेगळाच आनंद असतो, तो तुम्ही सुद्धा घ्या, खरंच चांगलं आहे.
होय होय होय. तर चला आता आम्ही देवस्थानी जात आहे, तिथं निवद दाखवायचं आहे, तर ते आपल्याला बघायला मिळेलच. आले आले. कोंबडा कोंबडा नाही इकडं.
कोंबडा घेऊन जाऊ.
ह्या बाजूला पुढे जावा,
चपला
घालून गेला तरी चालते.
नारळ ठेवा त्याच्यावर, त्याच्यावर ठेवा ताई, पडेल की.
चला आत चला, आत चला, पटापटा पटा चला. पाऊस आला बघा, हे पलीकडच्या डोंगरापर्यंत आला.
तर हा पहा निसर्ग कसला छान आहे, मस्तच आहे. आणि इथं एक पॉईंट दिलेला आहे, आता त्या पॉईंटवर पण जाऊन आपण बघायचं आहे की निसर्ग कसा दिसतो तिथून. तर इथं हे पूर्ण असे बॉर्डर केलेली आहे खांबांची आणि खाली सगळी अशी खाई आहे. आणि सगळे घरचे इथं मस्तपैकी फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, सगळे मजा घेत आहेत. आणि सकाळी आम्ही घरातनं बाहेर पडलो तेव्हा खूप पाऊस चालू झाला होता, पण इथं पाहू शकता ऊन आहे, ऊन कडक ऊन आहे इथं. इथं पाऊस आलेला नाही.
पप्पा वरडून बघू आवाज.
हा ओरड की बाळा ओरड, जागो म्हणून ओरड.
जागो जागो.
कान पडत का तुझ्या?
सत्यम दादा,
आराई.
शौर्य.
काय म्हणला रे? तर ह्यो आला बघा ह्यो.
सत्यम दादा.
Kolhapur hidden places video लय भारी.
तर हा पॉइंट पाहू शकता, इथं खूप छान पॉइंट आहे हा, वरनं असा मस्तच पॉइंट आहे. आणि सगळीजण आता इथं निवांत बसलेले आणि या पॉइंटच्या मागं बघा नजारा, नजाराच नजारा, असे मस्त दरी आहे खाली, लांबपर्यंत डोंगरच डोंगर आहे. आणि पोरं पण मस्त एन्जॉय करायला तिथं पाहू शकता. आणि इथं खरंच जेवण बिवण इथं करायला एक नंबर विषय आहे नॉनव्हेजचं. तर आमचं जेवण बनत आहे तोपर्यंत इथं सगळीजण फिरायला आलेले आहेत आणि वारं खूप छान आहे इथलं. माझ्या मोबाईलची बॅटरी.
ते स्टोरेज लगेच फुल होते हो.
अरे चार्जर आहे की हे?
आता फक्त खाणं बाकी आहे.
चाट मसाला ते घातलं सगळं.
मग पूजा, आज कसं वाटलं तुम्हाला? आजचा दिवस कसा? एन्जॉयमेंट वाटलं ना? नक्की एन्जॉय केला ना? इकडं बघा, आमचे आईसाहेब बसलेले आहेत आणि तिकडं आमचे अंकल बसलेले आहेत. बघा, इथं अंकल बसलेले आहेत.
हे दादा, बस की.
हाय की, बसणार की, मी बसणार होता.
मी तो कोपऱ्याला बसतो रे, माझी बायको येऊन देते मला बरोबर.
म्हणजे सुरुवात तुझ्यापासून का? म्हणजे आमच्यापर्यंत यूज तर संपतंय.
तुला समजलं नाहीस की मी इथं बसले, बायको माझी मला वाढणार. तिथं पण फिरून आले, आपल्याला आपल्याला घ्यायला लागते, पण इथं बसायचं असते कोपऱ्याला. ते
तर चला, आता जेवायची वेळ झालेली आहे आणि इथं पंगत बसलेली आहे जेवायला.
म्हणून त्या दोन तीन बाटल्या मोठ्या आणल्या. एकदा रत्नागिरीला येतो तो माशा घ्यायसाठी बॉक्स घेतला होता. त्याचा वापर सगळीकडे.
थोडंच तिकडे. आणि एवढं पण नाही रे.
हे आयुष, जीन्स कशी काय फाटली रे ती?
अहो ती.
कोणी स्वरांनी फाडली? नाही नाही, तुम्ही काय, तुम्ही ऐका की सर.
इकडल्याकडे घेतो की.
नाही नाही, थांबा.
इकडल्याकडे घेतो की आता.
ऐका की, ऐका नाही.
घे बसा घे, चालू दे, काय होतं त्याला? इकडल्याकडे घेतो. अहो, माझं तुझं येते, थांब.
रस्ता पेले.
तर आता जेवण आलेलं आहे मस्तपैकी, सुक्क मटण, तांबडा रस्सा आणि चपाती. काय म्हणलं होतं रे सत्यम मगाशी? कुठली बाई?
बाय लखन बाय.
तंगडी बारकी आहे का त्याची?
राव.
अरे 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 अरे, तंगडी, अरे मुर्गी को पोलिओ हो गया था रे, म्हणून तंगडी तशी आले.
समाधानी राहावं जेवढं भेटलं.
मग कशाला राव केला?
मला मला.
छोट्याचा कुठं कुठं फायदा आहे?
नाही, हे ना मगाच खाली आलं नाही.
नाही ना? हा.
चला, चालू करूया.
खाली आलं द्यायच नाही.
हा माझा मोठा मुलगा सरजी आणि ह्यो बारका.
हो ना? बरं.
दोन मुलं.
कोशिंबीर संपलं.
ए सत्यम, कोशिंबीर दे.
संपलं कोशिंबीर.
आणि सगळ्यांनी पोट भरून जेवायचं, आत्ताच जेवायचं, कारण आपल्याला पोचायला संध्याकाळ होणार, मग संध्याकाळी कोण लेडीज करत बसणार नाही, त्यामुळं पोट भरून जेवा इथंच. वाटलंच तर मध्ये गाडी कुठेतरी थांबूया गरज पडली तर.
काय खात्यात आता?
ते अंकलला बसून दे इथं.
या.
इकडे या की बसा. अहो तिकडनं द्या की दगडावरनं पाय ठेवून.
म्हणजे इकडनं येता येत नाही का? तिकडं नाही.
तिकडनं लई वर आहे मग ते.
तिकडनं पॅन्टचा कार्यक्रम होईल.
ए पूजे, हिला थोडस.